नमस्कार. दृष्टीदोषास किंवा डोळ्याच्या आजारासाठी अत्यंत महत्त्वाचं कारण हे एक असू शकतं. सध्याच्या धावत्या युगामध्ये बदलती अर्वाचीन जी मॉडर्न लाईफस्टाईल आहे त्याच्यामुळे बरेच असे जे समाजामध्ये असे बरेच लोक आहेत किंवा रुग्ण आहेत की ते रात्रीला जागरण करतात आणि दिवसा झोपतात. या दोन कारणामुळे सगळ्यात महत्त्वाचं दृष्टीदोष हे वाढू शकतात. मग झपाट्याने नंबर वाढणार सुद्धा, जवळचं किंवा लांबचं जे दिसणं आहे ते पण त्याच्यामध्ये बिघाड येऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये दृष्टिमांद्य येऊ शकतं किंवा डोळ्यासमोर काळे वर्तुळे यायला लागतात. तर निश्चित या लक्षणाचा किंवा या आजाराचा दिवसा झोपण्याशी आणि रात्री जागरणाशी निश्चित एक डोळ्यावर वाईट परिणाम सोडून जाणारच आहे. तर ही माहिती ही अत्यंत महत्त्वाची आहे डोळ्याच्या विविध आजारासाठी. नमस्कार.